तर आज आमच्या माईला जाऊन सतरा अठरा दिवस झालेत, पण अजूनही असं वाटत नाही की ते आमच्यासोबत नाहीत, आमच्यामध्ये नाहीत. आणि आत्ता पण गावाकडे गेलं की वाटते ते त्यांच्या रूममध्ये झोपलेले आहेत, आराम करत आहेत. आमच्या माई जेव्हा होत्या तेव्हा पण शानमध्ये जगल्या आणि गेल्यानंतरही आम्ही त्यांना काहीच कमी पडू दिलं नाही. म्हणजे त्यांना ज्या गोष्टी आवडतील त्याच गोष्टी करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच आठवणी म्हणून कॅमेऱ्यामध्ये कैद केला, तेच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आठव्या दिवशी आमच्या सासूबाईच्या भावासाठी आहेर घ्यायचा होता, तीन ड्रेस घ्यायचे होते, त्याच्यासाठी आम्ही बाहेर पडलो होतो. नंतर नवव्या दिवशी लडक्या बोडणीसाठी साड्या आणि लुगडे घ्यायचे होते आणि काही गावाकडून मंडळी पण आली होती. आणि किरण टेक्स्टाईल म्हणून वजिराबाद नांदेडला शॉप आहे, तर तिथं आमचे एक पाहुणे आहेत, तर त्यांच्या मदतीने आम्ही त्या दुकानात गेलो होतो. आणि खरं सांगू का, चॉईसमध्ये आणि पैशामध्ये त्यांनी खूप मदत केली. नंतर दहाव्या दिवशी घराची साफसफाई करायची असते आणि नैवेद्य पण दाखवायचा असतो. आणि यामध्ये एक वेळ पण ठरलेला असतो की जे गंगेवर माणसं हाडे घेऊन जातात ते येण्याआधी सगळं आवरायचं असतं, साफसफाई करायची असते आणि आंघोळी पण करून बसायचं असतं. बऱ्याच जणांना माहितीही असेल. मग आम्ही सगळ्या जावांनी आणि माहेर आईच्या ज्या माहेरच्या बायका आहेत त्यांनी सगळ्यांनी मिळून स्वयंपाक केला आणि नैवेद्य पण दाखवला. तसेच आमचे सासरे घरजावई असल्यामुळे अंत्यविधीपासून ते तेराव्या पितऱ्यापर्यंतच्या सगळ्या विधी आमच्या आईच्या माहेरीच पार पडल्या, म्हणजे माईच्या त्यांच्या गावी. आणि बाराव्या दिवशी गोड जेवण ठेवलं होतं, त्या दिवशी पूर्ण गावाला चूलबन दिलं होतं आणि लेकीबाळीला पण बोलवलं होतं. त्यामुळे स्वयंपाक मोठा होता आणि आदल्या दिवशीपासून त्याची तयारी चालू होती, म्हणजे किराणा आणणे आणि सकाळी वांगे आणायला पण सगळेजण गेले होते. त्यानंतर संध्याकाळी गावात बुंदी काढण्याचा कार्यक्रम सुरू होता. दोन गावच्या दिंड्या पण भजनासाठी बोलवल्या होत्या. एकीकडे भक्तिमय भजन सुरू होतं आणि त्याच वातावरणात स्वयंपाकाची तयारी पण चालू होती. सकाळी नंतर मुख्य स्वयंपाकाला सुरुवात झाली, म्हणजे वरण, भाजी, पोळ्या असा सगळा बेत होता. एका बाजूला भजन संगीत सुरू होतं तर दुसऱ्या बाजूला घरी आलेल्या पाहुण्यांच्या आदरातिथ्य चहा पाणी सुरू होता आणि बऱ्याच जणांनी आहेरे पण आणले होते, ते चढवण्याचा कार्यक्रम पण सुरू होता. तसंच लेकी बाळीसाठी साड्या तर आणल्याच होत्या, पण बांगड्या भरण्यासाठी पण कासाराला बोलवलं होतं. आणि आमच्या तिघीचं सासा सुनाचं डिस्कशन चालू होतं की कोणीच राहिलं नाही पाहिजे बांगड्या भरायचं आणि साडी नेसून न जाण्याचं. मंदिराकडे जेवणाची पहिली पंगत माणसाची बसली होती. जेवणानंतर भजन मंडळी श्रीफळ आणि पैशाचे वाटप करण्यात आले. नंतर सर्व बायकांची पंगत बसली आणि हा सगळा कार्यक्रम वडगावच्या लोकांनी अतिशय नीटनेटका आणि आपुलकीने आणि मनापासून पार पाडला. त्यासाठी त्यांचे खरंच खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि हे जे दिसत आहे ते आमच्या गावातलं नागोबा बापाचं मंदिर आहे. आज तेरावा दिवस आहे आणि मंदिरात सकाळपासूनच साफसफाई सुरू होती, कारण आज हरिभक्त श्री अच्युत महाराजांचं कीर्तन ठेवलेलं होतं माईच्या पुण्यस्मरणानिमित्त. घरात पितृकार्याचा स्वयंपाक सुरू होता, पाहुणे पण आले होते आणि थोड्याच वेळात महाराजाचं पण आगमन झालं आणि सगळ्या विधी व्यवस्थित पार पडल्या.
तेच काम
एवढंच गरज होती म्हणून.
संध्याकाळी.
माई आज शारीरिक रूपात आमच्यासोबत नाहीत, पण त्यांच्या आठवणी, त्यांची शिकवण आणि त्यांचे संस्कार कायम आमच्यासोबत राहणार आहेत. भावपूर्ण श्रद्धांजली माय.